हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज दुपारच्या वेळ होती स्वयंपाक, दुपारची म्हणजे भाजी संपली होती. त्यानंतर मी अंडा भुर्जी केली माझ्या पुरती आणि असं करून मी माझं जेवण कंप्लीट केलं. त्यानंतर ना मी केलं जेवण. जेवण केल्यानंतर परत नाईटचा स्वयंपाक करायचा होता.
तर मी लागलेले आहे आता नाईटच्या स्वयंपाकाला, कारण सकाळी जेवण केलेलं आहे भाऊने, त्यामुळे त्यांनी काही जेवण केलं नव्हतं. सो आता मी अंडा भुर्जी केलेली आहे मस्त अशी आणि दोघांची मिळून केलेली आहे, अनुज भैया आणि भाऊ. आणि इकडे टाकलेला आहे फ्लावर उकडीला. आता फ्लावर परताय टाकायचा, लगेच भाकरी करून घ्यायच्या आणि जेवायला बोलवायचं, कारण त्यांना नाईटला काम आहे. सो त्यामुळे मी आधी टेस्ट करून बघते कशी झाली आहे. तर मीठ कमी आहे. स्वयंपाक करून झाला आणि आता निवांत झालेले आहे. बाहेरचं वातावरण असं दमट झालं आहे की ना पाऊस येईल असं. सो आनंदीने इथले कपड्याचा बांबू.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.